चला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडते युट्यूब चॅनल मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज भाग तीन, खरं तर पहिला भाग आला आपला ठाणे शहरचा, दुसरा भाग आला आपला मीरा भाईंदरचा आणि तिसरा भाग आला होता मित्रांनो आपला तो म्हणजे पुणे शहरचा. आज तिसरा भाग घेऊन येतो आपण पुणे शहरचा. याच्यानंतर आपला भाग असताना मुंबई शहर. खरं तर हे व्हिडिओ मी फास्ट का टाकत नाही, कारण का बरेच विद्यार्थी फॉर्म वीस तारखेनंतर भरणार आहेत जिल्ह्याला, म्हणून मी जिल्ह्याचे ठेवलेले. याच्यानंतरचा पुढचा भाग आपला बॅट्समन संदर्भातला असणार, एस आर पी एफचा स्पेशल राहील, बॅट्समनचा स्पेशल राहील, चालकचा स्पेशल राहील आणि नंतर जिल्ह्याचे वेगवेगळे राहतील. तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा पाहिजे तुम्ही मेन्शन करू शकता कमेंट्समध्ये. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला पाहिजे पुणे जिल्हा शहर, सॉरी पुणे शहर, याच्यावरती आपल्याला महत्वाची माहिती आहे. पुणे शहरला कोणी फॉर्म भरावा हे तुम्ही टायटल पाहिलं असेल आणि तुम्ही लाईव्ह आलात, बरोबर ना? सॉरी व्हिडिओ पाहायला आलेला. व्हिडिओ तुम्ही ओपन काय केला, पुणे शहरला कोणासाठी फॉर्म भरणे योग्य. तर मित्रांनो जास्त लांब व्हिडिओ करणार नाही, मोठा व्हिडिओ करणार नाही. आजचा व्हिडिओ एकदम नॉर्मल असणार आहे, कट ऑफ मिनिट जास्त काहीच सांगणार नाही, एकदम सिंपल सांगतो पुणे शहरसाठी. विद्यार्थी मित्रांनो, पुणे शहरला पुणे शहर पोलीस दोन हजार पंचवीस ला मित्रांनो एकूण जागा आहेत सतराशे तेहतीस. विचार करा, मुंबईच्या खालोखाल दोन नंबर जागा असताना घटक म्हणजे पुणे शहर आहे. त्याच्यामुळं पुण्याकडे जसं बऱ्याच जणांची ड्रीम सिटी असते ठाणे शहर, पुणे शहर, नाशिक शहर, आणि लक्षामध्ये Nashik city, Pune city, Thane city असं बऱ्याच जणांचं ड्रीम असतं. त्यातलं एक ड्रीम सिटी म्हणजे पुणे सिटी. बाळांनो, पुणे सिटी ही अतिशय ड्रीम सिटी सर्व विद्यार्थ्यांची. त्या ठिकाणी फॉर्म सुद्धा मुंबईच्या तुलनेत आता जरी विचार केला तरी पुण्यामध्ये जास्त फॉर्म या ठिकाणी गेलेले आहेत. आतापर्यंत पुण्यात जास्त फॉर्म गेलेले. मित्रांनो मला तुम्हाला नक्की सांगावं लागेल, एकूण जागा आहे सतराशे तेहतीस. आता लक्ष द्या, पाठीमागे जी भरती झाली पाठी गेल्या वर्षी तर पुण्यात काय भरती नव्हती. गेल्या वर्षी पुणे शहरला फक्त चालकला दोनशे काहीतरी जागा होत्या. पुणे शहरला गेल्या वर्षी पोलीस शिपाई पदाच्या जागा नव्हत्या, म्हणजे गॅप पडला म्हणून तर जागा वाढल्यात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुणे शहर त्याच्या पाठीमागच्या वर्षी जी काही तेवीस बावीस तेवीस झाली, सातशे वीस जागा होत्या बाळा. सातशे वीस जागेमध्ये लक्षपूर्वक ऐका, सातशे वीस जागेमध्ये या ठिकाणी मला वाटतं सातशे वीस ते एकोणीसच्या भरतीला होत्या. आणि त्याचा आधी लेखी नव्हते का ते काहीतरी तो विषय होता, तो मला वाटतं कोरोना नंतर झाली ती एकवीस बावीस असा विषय असावा मला वाटतं काहीतरी, नाही सातशे वीसच होत्या वाटतं. हा सातशे वीस, कारण मी पाहिलं ना ते सातशे वीस होत्या. आणि त्याच्या अगोदर काहीतरी अशाच पाच सहाशे काहीतरी जागा होत्या. तरी पुण्याचा कट ऑफ हा बाळांनो, पुण्याचा कट ऑफ लागला होता बाळांनो एकशे बत्तीस ओबीसी, कारण का एकशे तीस वाला वेटिंगला आहे मला आठवते.
नाही एकशे तीस वाला पण वेटिंगला होता. आमचा संतोष म्हणून एक पोरगा होता, एकशे तीस वाला वेटिंगला होता. एकशे अठ्ठावीस वाला तर वेटिंगच्या पण संदर्भात नव्हता. म्हणजे एकशे तीस प्लस कट ऑफ हा ओबीसीचा होता पुण्याचा, पण एकशे तीसच्या जास्त पुढे नव्हता तो कट ऑफ. कारण की मला आठवते संतोष जाधव नाही संदीप जाधव, अकोल्याचा विद्यार्थी होता एक संदीप जाधव म्हणून, तो वेटिंगला होता त्या ठिकाणी. आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं तुम्हाला सांगन की सातशे वीस होत्या, आता त्याच्या डबल जागा आहेत, डबल अडीच पट जागा आहे. बाळांनो, पुण्याचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोळाशे मीटर, जे सोळाशे मीटरचं राऊंड आहे मित्रांनो, सोळाशे मीटर हा सर्कलला होतो पुण्याचा आणि एकदम टॉप टॉपचं ग्राउंड आहे पुण्याचं. पुणे शहरचं ग्राउंड म्हणजे अतिशय टॉपचं ग्राउंड आहे. त्याच्यामुळं सगळ्यात महत्वाचं तुम्ही काय करता माहिती आहे का, फक्त फायनल कट ऑफचा विचार करता. फायनल कट ऑफ किती लागला, काय लागला. पुणे शहरला जात असताना आपलं ग्राउंड पण किती चांगलं आहे हे पाहून जा. कारण का पुणे शहरला पाठीमागे मी आता एका पीडीएफ मध्ये पाहिलं त्रेचाळीस, बेचाळीस, एक्केचाळीस, चाळीस, चव्वेचाळीस अशाच दरम्यान बऱ्याच कॅटेगरींचा कट ऑफ या दरम्यान लागलेला आहे पुणे शहरचा. कारण विद्यार्थ्यांना मार्क त्या ठिकाणी चांगले मिळतात, कारण की त्या ठिकाणी ग्राउंड एकदम छान आहे. पुण्यासारखं ग्राउंड तुम्हाला म्हणजे हेच नॅचरल ग्राउंड आहे पुण्याचं, no synthetic, no mat, no काहीच नाही, तरी पण पुण्याचं ग्राउंड एकदम छान ग्राउंड आहे. पुणे ग्रा पोलीस दलाचं जे शिवाजीनगर मुख्यालयामध्ये तिथं त्यांची भरती प्रक्रिया पार पडते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं ग्राउंड मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे पुण्याला फॉर्म भरत असताना ज्या विद्यार्थ्याला पॅटर्न सवय, पॅटर्न मात्र पॅटर्न सोबतच जीकेवर ज्याची कमांड आहे चांगली, लक्षपूर्वक आहे का, पॅटर्न सोबतच ज्याची त्या पॅटर्न पैकी जीकेवर ज्याची कमेंट आहे जीकेवर, त्यांनी पुणे शहरला चांगला जोर लावायचा आहे. त्याच्यानंतर ज्याचं ground O B C, open, N T C, N T G, V G A हा चाळीस प्लस जातो, चाळीस प्लस, ते विद्यार्थी त्या ठिकाणी डिरिंग करू शकतात, काय अडचण नाही. म्हणजे मी असं सांगत नाही का पुणे शहरला तुम्ही फॉर्म भरा, फक्त कोणी भरायला पाहिजे हे सांगतोय मी. असं मग उद्या एखादा म्हणून मी सरांचा व्हिडिओ पाहिला आणि मी फॉर्म भरला आणि मी झालं, मी तुला नाही सांगितलं भराय. ज्यांच्या ज्यांच्या एवढ्या स्टेटमेंट आहेत कम्प्लीट त्यांनी तो फॉर्म भरायचा. आलं लक्षामध्ये. सतराशे तेहतीस आणि सातशे वीस जागा आहे बाळांनो, खूप मोठा पल्ला आहे. पुण्याचा आत्ताचा कट ऑफ सांगतो ग्राउंडचा, एक तरी कट ऑफ एकोणचाळीस, एक्केचाळीस, सदोतीस. मुलींचा कट ऑफ पुण्याचा राहील काही कॅटेगरीचा अठ्ठावीस, काही कॅटेगरीचा तेहतीस, काही कॅटेगरीचा छत्तीस या दरम्यान पुण्याचा कट सदोतीस छत्तीस या दरम्यान काय होईल, पुण्याचा कट ऑफ मुलींचा राहील. मुलांचा कट ऑफ पुण्याचा ग्राउंडचा या दरम्यान जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आपली लेखी खूप चांगली असते, नव्वद पंच्याण्णव मार्क घेऊ शकता, परंतु आपण ग्राउंडच्या दृष्टीने विचार करत नाही का ग्राउंड कोणत्या ठिकाणी चांगला आहे आणि त्या ग्राउंडला कट ऑफ काय आहे. तुम्ही फॉर्म भरताना टोटल कट ऑफ ज्यावेळेस पाहता पाठीमागचा त्यावेळेस टोटल कट ऑफ पाहत असताना ग्राउंड किती मार्काचा कट ऑफ लागला याचा विचार करत चाला, कारण का आपण ग्राउंडच्या कट ऑफ मध्ये बसलो तरच आपण लेखी परीक्षा देऊ शकतो, हे पण लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ग्राउंडचा कट ऑफ हा फार महत्वाचा असतो. आता पुण्याचा ग्राउंडचा कट ऑफ माझ्याकडे होता बरं, पुण्याचा ग्राउंड कट ऑफ मी त्याचं हे केलं होतं, माझ्याकडे आत्ता नाही वाटतंय.
पुण्याचा ग्राउंडचा कट ऑफचा माझ्याकडं लिस्ट आली होती, माझ्याकडं नाही आता नाही माझ्याकडं, पण आली होती, मी टाकली होती कुठेतरी, मला आता ग्रुपला मला आठवणी. आणि जे विद्यार्थी नवीन आहे सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन घटक, पुढचे घटक मी वेगवेगळे टाकणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक गोष्ट सांगेन का, टेलिग्राम चॅनलची लिंक खाली दिली, त्याच्यावरती आपण रोजचे फॉर्मचे अपडेट वगैरे टाकत असतो, त्या ठिकाणी पण त्याच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याच्यामुळं बिंदास ज्या पोराची लेखी चाळीस आणि पंच्याऐंशी, एकशे पंचवीस प्लस टोटल करायची धमक आहे, ह्या बिंदास एकशे पंचवीस एकशे तीस प्लसच म्हणा असं जवळजवळ आलं लक्षामध्ये, पंचेचाळीस आणि पंच्याऐंशी एकशे तीस या दरम्यान जो टोटल करीन या पोराने बिंदास जरी राहिलं तरी काही अडचण नाही. पण पुणे शहर आहे, माझी टोटल एकशे तीन होती, माझे टोटल शंभर होते, माझे एकशे बारा होते, एकशे आठ होते, एकशे दहा होती, एवढा कट ऑफ मे बी मुलींचा पण पुणे शहरला येण्याची शक्यता वाटत नाही. कारण का मी सांगतो, मी, मी काय ज्योतिषी नाही, पाठीमागचा कट ऑफ पाठीमागचा अंदाज घेऊन मी तुम्हाला या ठिकाणी सांगत असतो. ओके, ठीक आहे. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना वाटतं का बुवा मागच्या वेळेस सातशे वीस मध्ये मी वेटिंगला राहिलोय, सातशे वीसचा कट ऑफ किती होता, त्यांनी सतराशे तेहतीस जागेमध्ये विचार करूनच फॉर्म टाकायचा आहे. बिंदास फॉर्म टाका. तरी पण या पुणे सिटीवरती मी अजून एक महत्वाचा व्हिडिओ टाकेन किंवा आपले लाईव्ह सेशन जे राहतात दिवसाआड लाईव्ह, आता काल लाईव्ह, आता आज नाही, उद्या लाईव्ह राहील, तर लाईव्ह मध्ये मी पुणे सिटीबद्दल अजून जास्त माहिती सांगण्याचा तुम्हाला या ठिकाणी प्रयत्न करेल. ओके, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी फॉर्म टाकायचा त्या ठिकाणी बिंदास भरा. फॉर्म भरत असताना कोणाला विचारण्यापेक्षा पहिले स्वतःच्या मनाला विचारा की फॉर्म कुठं टाकणं योग्य आहे, आपली ग्राउंड किती आहे, आपली लेखी किती आहे. कारण कुठे गेलं तर तुम्हाला तेवढ्याच किलोचा गोळा टाकायचा, कुठे गेलं तर तुम्हाला सोळाशेच मीटर पळायचं, कुठे गेलं तर तुम्हाला शंभरच मीटर पळायचं आहे. फरक राहत होतो फक्त तुमचा घटक निवडण्याचा आणि त्या घटकाचा मागील सी अवलोकन करायचं का किती कशा प्रकारे मेरिट लागले. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. तत्पूर्वी जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर अजूनही आपल्या लेखी परीक्षेला दोन तीन वर्ष मिळणार, दोन तीन <laughs> महिने भेटणार आहेत. तर त्यासाठी मित्रांनो अतिशय महत्त्वाचं पुस्तक तुम्हाला दाखवतोय, पन्नास हजार जम्बो हे जे पुस्तक आहे, खूप छान पुस्तक आहे मित्रांनो. हे पुस्तक सगळ्यांनी वाचा, सगळ्यांपाशी ठेवा आणि ते पुस्तकाबद्दलची माहिती पाहून घ्या. ओके, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, पहा आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असेल तर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं ते म्हणजे दिशादर्शक देणारं आपल्याला पुस्तक. तर विद्यार्थी मित्रांनो, सिद्धेश्वर हाडवे सरांचं स्मार्ट बुक सिरीजमधले अतिशय एक महत्त्वाचं पुस्तक आहे. ते आपण पस्तीस हजार असेल, चाळीस हजार असेल, पंचेचाळीस हजार असेल, याच्यानंतर आता पुस्तकाची नवीन सुधारित आवृत्ती आलेली आहे आणि ती आहे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो पन्नास हजाराची आवृत्ती. पन्नास हजार प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण, पाचशे प्लस टॉपिक वाईज व्हिडिओ, दोनशे plus topic wise test rank आणि पन्नास प्लस सराव टेस्ट रँक. मित्रांनो हे पुस्तक आहे मराठी सॉरी भाग एक सामान्य आणि मराठी व्याकरण आणि सामान्यांचं म्हणजे पन्नास मार्काची तयारी करणारं दोन हजार चार ते दोन हजार पंचवीस मध्ये झालेलं पाचशे पस्तीस प्लस प्रश्नपत्रिकांचं विषयाने सूक्ष्म घटकने वर्गीकृत स्मार्ट वर्ग वर्गीकरण असणारे मित्र पुस्तक मित्रांनो. सिद्धेश्वर हाडवे सर यांचं मार्गदर्शन असणारं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे. आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन फक्त भारती प्रकाशन पुस्तक म्हणा किंवा पन्नास हजार म्हणा, आपल्याला पुस्तक लगेच मिळेल. अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे, जे परीक्षेत विचारले जातं ते स्मार्ट बुकमध्ये दिले जातं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्वाधिक रिपीटेड प्रश्न याच पुस्तकातून आलेले. मित्रांनो हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू. मित्रांनो त्याच पुस्तकाबरोबर आपल्याला अजून एक महत्त्वाचं पुस्तक आहे म्हणजे गणित व बुद्धिमत्ता भाग दोनचं. हे पण पुस्तक फार महत्त्वाचं आपल्यासाठी या ठिकाणी ठरणार आहे. अतिशय महत्त्वाचं असं बुक आहे मित्रांनो. हे पण भारतीय प्रकाशनचं पुस्तक आहे. फुल्ली अपडेटेड एडिशन, प्रत्येक घटकातील पुनरावृत्ती झालेल्या सामर्थ्यावर साधर्म्यावर आधारित प्रश्नांची स्मार्ट मांडणी या ठिकाणी केलेली आहे. परीक्षेत विचारलेल्या प्रश्नांचा जास्त पैकी ओरिएंटेड यामध्ये प्रश्न असणार आहेत सर्वजण. हे पण भाग एक आणि भाग दोन असे पुस्तक.